ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
या अटीवरती बाईट देईन आता.
नाही नाही नाही, Yes yes.
चालतंय ना?
काय सांगाल, जनसंवाद यात्रेला आजपासून जी सुरुवात झालेली आहे,
आजपासून आहे जनसंवाद यात्रा तुमच्या माध्यमातून सुरू होत आहे.
हे बघ, मुंबईमधल्या कार्यकर्त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की असा एक जनसंवाद यात्रा ही व्हावी आणि त्याच्यामध्ये बरेचसे वि- विषय जे आहेत ते मुंबईकरांच्या जीवनमरणाचे विषय, मुंबईकरांच्या पर्यंत बेसिक गव्हर्नन्स पोहोचण्याचे विषय हे ठामपणे आढळले आहेत आणि त्याच्यावरती हे करतोय. आज जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये प्रदूषणाचा खूप मोठा प्रॉब्लेम हा आपल्याला दिसतोय. त्याच पद्धतीत अडाणी पॉवरच्या संदर्भात मध्ये जी वाढीव बिलं येत आहेत आणि जी महागाई झाली आहे त्याच्याबद्दल प्रॉब्लेम्स येत आहेत. आणि असं आपण एकूण बघितलं तर चेंबूरवासियांचं आणि ह्या मुंबईच्या साऊथ सेंट्रल कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आणि बऱ्याचशा मुंबईमध्ये इकडच्या नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत. तर आज ही जनसंवाद यात्रा त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद करण्यासाठी आणि वंचित बहुजन आघाडी एक पक्ष म्हणून या समस्या सोडवण्यासाठी काय मदत करू शकेल हे समजून घेण्यासाठी आज ही जनसंवाद यात्रा आपण आयोजित केलेली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा जनसंवाद यात्रा सुरू आहे. सध्या एकंदरीत आपण चित्र राजकारणाचं पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी पक्ष जे आहे ते स्वतः स्वबळावर लढणार की महायुतीमध्ये महाविकास आघाडीसोबत जाणार?
नीला बूम थोड़ा नीचे लो.
हे बघा, वंचित
लोकसभा
हाँ, बस इतना रखो.
बहुजन आघाडीने आपल्याला माहिती असेल की आतापर्यंत वारंवार इंडिया आघाडी बरोबर जाऊन भाजपला हरवायची इच्छा दर्शवलेली आहे. ते ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांनी पत्र लिहिलेलं आहे. त्याच पद्धतीने बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा राहुल गांधींना मुंबईमध्ये झालेल्या संविधान सन्मान महासभेमध्ये निमंत्रण दिलं होतं. आणि वेळोवेळेस मीडियाच्या माध्यमातून, भाषणांच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीने नेहमीच इकडच्या इंडिया आघाडीबरोबर जाईन भाजपला हा पराभूत करण्याची एक इच्छा दर्शवलेली आहे. आणि त्या पद्धतीने वंचितचा तरी भूमिका ह्याच्याबद्दल खूप क्लिअर आहे असे मला वाटतं. आता बाकीच्या काँग्रेस आणि इकडचे जे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्यांना दोन हजार एकोणीसची चूक परत दोहरायची आहे का वंचितला बरोबर घेऊन भाजपला पराभूत करायचंय? आता हा त्यांनी एकत्र बसून निर्णय करायला ताबडतोब पाहिजे.
जनसंवाद यात्रा मुंबईभर अशी सुरूच राहणार आहे की कसं?
राज्यभर
काय म्हणता?
मुंबई राज्यभर.
सुरू राहणार आहे की मुंबईभर?
आता तरी ही जनसंवाद यात्रा मुंबईपुरती मर्यादित आहे, पण राज्यभर वेगवेगळे आपण उपक्रम हे राबवतच असो. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रभर बाळासाहेब आंबेडकर यांच्या झंझावाती सभा, दीड दोन लाखांच्या सभा प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये चालू आहे. त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन महिला आघाडी किंवा युवा आघाडी असेल किंवा सम्यक विद्यार्थी आंदोलन असेल, हे स्वतःच्या पातळीवरती लोकल लेवलवरती कामं करतच राहत आहेत, लोकांच्या मदतीसाठी जाऊनच राहत आहेत. आणि पक्ष बांधणी येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही लोकल युनिट तात ता पूर्ण ताकदीने करताना आपल्याला दिसून येत आहे.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलंय, कसं पाहताय?
ह्याच्यावरती भाष्य माझ्याहून खूप चांगलं बाळासाहेबच करतील. आपण बाळासाहेबांची प्रतिक्रिया घ्यावी.
Thank you.
आता नाही पुन्हा बावधन, भीमा कोरेगाव ग, आता नाही पुन्हा बावधन, भीमा कोरेगाव.